मित्र हो, मुंबईमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याच्या समर्थनार्थ वसमत येथील नगरसेवक रविकिरण वाघमारे हे दुसऱ्यांदा बसलेले आहेत. गेल्या वर्षी पाटील बसले होते, हे बसले होते. यावर्षी पाटील बसले, रविकिरण वाघमारे सुद्धा उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बसलेले आहेत. त्यांचा दुसरा दिवस आहे. विशेष म्हणजे पाटलाला पाठिंबा द्यायला अनेक समाजाचे आहेत, ओबीसीचे सुद्धा घटक आहेत, पण SC STचे, समजा SC समाजाचे, मातंग समाजाचे आमचे आदरणीय स्नेही मित्र रविकिरण वाघमारे हे पाठिंबा द्यायला बसलेले आहेत. म्हणून मी वसमत परिसरातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की त्यांना पाठिंबा देण्यासाठी वसमत येथील तहसीलच्या समोर आपण सगळ्यांनी यावे, त्यांना पाठिंबा द्यावा आणि मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा द्यावा. मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी हे बसलेत, म्हणून आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. धन्यवाद.
आता मी एक 2 मिनिटं बोलतो, माझं एक करा.